नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं javhar sir या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण याआधी दोन तीन लेक्चर बघितले, त्यामध्ये वेगवेगळ्या विषयाची माहिती बघितली. तसंच आपण आज नवीन माहिती बघणार आहोत की भारत आणि चायना किंवा पाकिस्तान असेल यांच्या सबमरीन म्हणजेच पाणबुड्या यांची शक्ती किती आहे, भारताची शक्ती पाणबुड्याची किती आहे. जे तुम्हाला न्यूजवाले चॅनलवाले भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झाल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या माहिती सांगत असतील की भारताने एवढा हमला केला, भारतानं असा हमला केला, भारताची शक्ती असं आहे. तर ओरिजिनली ती खरंच आहे का, भारताची तेवढी शक्ती आहे का, की चायनाची शक्ती जास्त आहे की भारताची शक्ती, सगळी आपण माहिती पाहणार आहोत. तर आजचा क्लास आपला भारताची सबमरीन शक्ती, सबमरीन याचा अर्थ पाणबुडी असा होतो, सबमरीन हे इंग्लिशमध्ये नाव आहे. तर पाहून घेऊयात आपण समोरचं बघा. सुरुवातीला मी तुम्हाला सबमरीनच्या टाईप सांगतो. सबमरीनच्या ह्या दोन बेसिसवर टाईप दिलेले असतात. एक टाईप असते ती म्हणजे त्याच्या इंजन पॉवरवर आणि दुसरी म्हणजे त्याच्या अटॅक पॉवरवर. तर आपण त्या दोन्ही पाहणार आहोत, हे समजून घ्या. ही जी तुम्हाला दिसते ही कन्व्हेन्शनल म्हणजे की जी एकदम सुरुवातीच्या काळात ज्या बनवल्या गेल्या होत्या, डिझेल इलेक्ट्रिक म्हणजे डिझेल इलेक्ट्रिकल जे इंजन असतं आणि हे दोन ते पाच दिवस पाण्यामध्ये राहू शकते. किती? दोन ते पाच दिवस. डिझेल इलेक्ट्रिकल म्हणजे डिझेल इंजन इलेक्ट्रिक बॅटरीमध्ये पॉवर भरतं आणि ती इलेक्ट्रिक बॅटरी पाण्यामध्ये जाऊन तिचं काम करते. कशाचं? सबमरीनचं. तर तिला आपण डिझेल इलेक्ट्रिकल म्हणतो, कन्व्हेन्शनल पाणबुडी म्हणतो. ही जी दुसरी दिसते तुम्हाला, हिची जी टेक्निक दिसते ती A I P technique, A I P air independent air independent project म्हणजे याच्यानुसार हवेमधून आणि पाण्यामधून इंजन प्रोसेस करून त्याच्या बॅटरीला चार्ज करतं आणि जवळपास एक पंधरा ते वीस दिवस पंधरा ते वीस दिवस याला पाण्याच्या वर यायची गरज नाही या पाणबुडीला. अशा दोन प्रकारच्या पाणबुड्या. तिसरी पाणबुडी ही तुम्हाला न्यूक्लिअर पाणबुडी दिसते. हिचा एवढा असते की पाच पाच वर्षापर्यंत पाण्याच्या बाहेर निघू शकत नाही, एवढं हिच्यात न्यूक्लिअर पॉवर असते. न्यूक्लिअर पॉवर ही जगाची पुढची पॉवर आहे, त्याच्यामुळे न्यूक्लिअर पाणबुडी ही जास्त पॉवरफुल असते. आणि भारताकडे किती आहेत, चायनाकडे किती आहेत, आपण पुढे पाहणार आहोत. पहिली झाली कन्व्हेन्शनल, दुसरी झाली ए I P टेक्निकवाली आणि तिसरी झाली न्यूक्लिअर. म्हणजे इंजिनच्या बेसिसवर आपण तीन पाणबुड्या बघितल्यात, तीन प्रकार बघितले पाणबुडीचे. त्याचनंतर तुम्हाला दोन प्रकार दोन प्रकार कुठे भेटतील, तर ते दोन प्रकार असतील अटॅक सिस्टीमवर. म्हणजे ही जी तुम्हाला दिसते पाणबुडी, हे तीन तर पहिले झाले की ज्यांच्या इंजिनवर, की conventional, A I P technique आणि न्यूक्लिअर. त्याचनंतर तुम्हाला जी अटॅक पोझिशन म्हणजे जर सबमरीन ही पाण्यातल्या पाण्यात अटॅक करत असेल, पाण्यातल्या पाण्यात अटॅक करत असेल ती अटॅक, आणि दुसरी जी सबमरीन पाण्यातून जमिनीवर किंवा पाण्यातून हवेमध्ये असे जे अटॅक करतात तिला आपण मिसाईल सबमरीन म्हणतो. ही अटॅक सबमरीन आणि जी पाण्यातून जमिनीवर हमला करते तिला आपण मिसाईल सबमरीन म्हणतो. तिचा समोर कुठेतरी फोटो असेल, मी तुम्हाला तो दाखवून देईल. तसं तुम्ही इथं पाहू शकता ही प्रकारची मिसाईल आहे, म्हणजे पाण्यातून बाहेर मिसाईल मारणं असा प्रकार आहे तो.
लक्षात आलं का? मिसाईल सबमरीनचे तीन प्रकार इंजिन पडले, दोन प्रकार अटॅक सिस्टीम, म्हणजे पाण्यातल्या पाण्यात अटॅक करणारी आणि पाण्यातून जमिनीवर, तिला आपण मिसाईल सबमरीन म्हणतो. पुढे बघूयात भारताचा, भारताची मिसाईल शक्ती किती प्रकारची आहे, कशी आहे ते आपण पाहणार आहोत. समजून घ्या. भारताचा ओव्हरव्ह्यू म्हणजे भारतीय नौदलाकडे जवळपास वीस पेक्षा जास्त, जवळपास फक्त वीस पेक्षा जास्त सबमरीन भारताकडे आहेत. भारत जगातला इतका मोठा देश आहे की ज्याची लोकसंख्या जगात आज जर आता काउंटिंग केली तर आपण चायनालाही पुढं, चायनापेक्षाही आपली लोकसंख्या जास्त होऊ शकते. पण भारताकडे फक्त वीस पाणबुड्या आहेत. किती आहेत? वीस पाणबुड्या. आणि पाणबुड्या डेव्हलप करणं ना हे चार पाच वर्षाचं नाही, आठ दहा पंधरा वीस वर्ष अशी सिस्टीम. म्हणून पाणबुडी बनवायला आज सुरुवात केली तर ती आपल्या पंधरा वर्षानंतर आपल्या हातात येऊ शकते. आणि त्याच्यानंतर हे लक्षात घ्या, अनुचलित म्हणजे न्यूक्लिअर पाणबुडे काय आहेत आपल्याकडे आणि ज्या डिझेल आहे, डिझेल इलेक्ट्रॉनिक म्हणजे जी आपण कन्व्हेन्शनल पाणबुडी म्हणतो ती कन्व्हेन्शनल पाणबुडी आपल्याकडे जास्त. आणि जी नेव्हल फ्रंट आहेत म्हणजे जिथून आपण नेव्हल पॉवर देऊ शकतो असे नेव्हल फ्रंट आहेत. पहिला पश्चिम नेव्हल कमांड, पूर्व नेव्हल कमांड आणि अंदमान निकोबार नेव्हल कमांड. हे बघा, पश्चिम नेव्हल कमांड कुठं असणार? मुंबई, साहजिक, जी की आपली मुंबई आहे महाराष्ट्राची. त्याच्यानंतर विशाखापट्टणम, विशाखापट्टणम इथला नेव्हल कमांड. त्याचनंतर अंदमान निकोबार, असे तीन नेव्हल कमांड आहेत. म्हणजे की इथं नेव्हल बेस असतील, इथूनच सगळे काही जी नेव्हीची प्रोसेस असेल ती ऑपरेट केल्या जाईल. जसे आर्मीचे तळ स्थळ थळ असतात, जसं की काश्मीरला उधमपूरला मेन हे आहे, त्याच्यानंतर आपल्या पुण्यामध्ये पुण्याला आहे, नगरला आहे, पुलगाव जे की वर्धा, जिथं मागच्या वेळेस तिथल्या जी बॉम्बची साठवणूक होती त्याच्यामध्ये स्फोट झाले होते, तुम्हाला ती घटना जर आठवत असेल तर ते पुलगाव म्हणजे तिथं एक असं भारताचं स्थळ आहे की तिथं भारताची बॉम्ब किंवा दारुगोळा असेल तो तिथं साठवला जातो पुलगावला. तर अशा प्रकारे वेगवेगळे नेव्हल कमांड आहेत. तसे तीन मेन नेव्हल कमांड आहेत. त्याच्यात पश्चिम नेव्हल कमांड जे की मुंबईला आहे, विशाखापट्टणम नेव्हल कमांड जे की पूर्व नेव्हल कमांड आहे आणि अंदमान निकोबार हे पोर्ट ब्लेअरला आहे, बरोबर, जी की अंदमान निकोबारची राजधानी. पुढे लक्षात घ्या, हे तुम्हाला बेसिक गोष्टी समजण्यासाठी आहेत. त्याच्याच पुढं भारताकडचे आता जेवढेही नेव्हल शिप आहेत त्याची आपण माहिती बघूया. भारताकडे सगळ्यात पहिले प्रोजेक्ट आठशे शहात्तर, प्रोजेक्ट किती? आठशे शहात्तर नुसार रशियाकडून रशियाकडून आपल्याला अठराशे सॉरी एकोणीसशे शहाऐंशीला काही पाणबुड्या भेटल्या. त्या दहा प्रकारच्या पाणबुड्या आहेत. आणि एवढं लक्षात ठेवायचं की ज्या रशियाच्या पाणबुड्या आहेत त्या सगळ्या पाणबुड्या ज्या रशियाकडून आपल्याला मिळाल्या आहेत त्या पाणबुड्याच्या समोर आपण सिंधू नाव लावतो. काय लावतो? सिंधू लावतो. सिंधू घोष क्लास त्याला म्हणलं जातं, सिंधू नाव लावलं जातं. बघा तुम्हाला सगळं दिसेल, सिंधुराज, सिंधू केसरी, सिंधुवीर, सगळ्या जेवढ्या आहेत तेवढ्या सिंधू नावाच्या. आणि याच्यात एक महत्वाची लक्षात घ्या, ही जी सिंधू घोष आहे ही पहिली पाणबुडी आहे, बरोबर, सिंधू घोष सगळ्यात पहिली. त्याच्यानंतर ठीक आहे, त्या सिंधू झाल्या. पुढं त्याच प्रोजेक्ट आठशे शहात्तर अंतर्गत, प्रोजेक्ट शहात्तर अंतर्गत जर्मनीकडून आपल्याला काही शिप मिळाल्या होत्या. त्या त्यांचं नाव शीश असेल, शीश. ज्या पाणबुडीच्या समोर शीश नाव असेल आणि ज्या पाणबुडीच्या बरोबर सिंधू नाव असेल, म्हणजे सिंधू जर पाणबुडीच्या समोर नाव असेल तर ती पाणबुडी असेल रशियाकडून आणलेली, आणि शीश पाणबुडी असेल तर ती कुठून असेल, जर्मनीकडून घेतलेली. आणि हे I N S, I N S काय असतं रे, Indian naval ship, Indian naval ship I N S. समोर लक्षात घ्या, पूर्ण नाव लक्षात घ्या, सिंधू विजय, सिंधू शास्त्री, या सगळ्या अशा प्रकारचे आहेत. त्याच नंतर पुढे लक्षात घ्या, भारताच्या डिझेल इलेक्ट्रिकल म्हणजे डिझेल आणि इलेक्ट्रिकल, डिझेलपासून इलेक्ट्रिक तयार करून त्याची बॅटरी चार्ज करणं आणि त्या इलेक्ट्रिकवर पाणबुडी चालणं, त्याला आपण डिझेल इलेक्ट्रिकल पाणबुडी असं समजतो. ह्या पाणबुड्या फार फार चार ते पाच दिवस, तुम्हाला समोर जेवढ्याही दिसतात त्या फक्त पाण्यामध्ये दोन ते पाच दिवस राहू शकतात किंवा चार पाच दिवस राहू शकतात असं समजून घ्या. त्याचनंतर आधीच्या दोन देशांना कोण दिल्या, जर्मनीनं शिशिर कुमार आणि रशियानं सिंधू क्लास, सिंधू घोष क्लास अशा प्रकारच्या पाणबुड्या दिल्या. त्यानंतर प्रोजेक्ट पंच्याहत्तर अंतर्गत काय, seventy five, project seventy five अंतर्गत भारताला I N S kilo class, म्हणजे जर्मनीकडून जे आले त्याला आपण काय म्हणतो, I N S kilo class, लक्षात ठेवा. सिंधू घोष क्लास कोणाकडून आलेला आहे आपल्याला, तर रशियाकडून. शिशिर कुमार क्लास कोणाकडून आलेला आहे आपल्याला, तर तो जर्मनीकडून. त्याच्यानंतर ते दोन्ही आठशे शहात्तर प्रोजेक्ट अंतर्गत आलेले आहेत. त्यानंतर प्रोजेक्ट पंच्याहत्तर अंतर्गत फ्रान्सकडून आपल्याला ह्या सहा पाणबुड्या आलेल्या आहेत. कोणत्या, किलो क्लासच्या, त्याला आपण किलो कलवरी क्लास किंवा स्कॉर्पियन क्लास म्हणतो. कोणता, कलवरी क्लास. तुम्हाला इथे दिसतात त्या सहाला सहा पाणबुड्याचे मी तुम्हाला फोटो दाखवलेले आहेत, हे बघा, बघू शकता तुम्ही. सहाला सहा खूप मोठे पाणबुडी म्हणजे खूप मोठे, म्हणजे ज्या नेव्हल शिप असतात त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या पाणबुड्या असतात. पाणबुड्याची साईज खूप मोठी असते. त्याचं नाव आहे I N S Kalvari, I N S Khanderi, Karanj, Vela, Vigour आणि विशेगर. ही ट्रायलवर आहे, समजून घ्या अजून काय आहे. तर म्हणजे ह्या डिझेल इलेक्ट्रिक आहेत, या एकामध्ये पण ए I P technology नाही. अजून भारताकडे ए I P टेक्नॉलॉजीच्या शिप आलेल्या नाहीत, त्या डेव्हलप करणं चालू आहे. त्या डेव्हलप झाल्यानंतर आपण त्याची तुम्हाला माहिती देऊयात. समोर बघा, समोर काय आहे, अनुचित पाणबुडी म्हणजे न्यूक्लिअर सबमरीन. मी तुम्हाला सांगितलं सगळ्यात पॉवरफुल कोणती असते, न्यूक्लिअर सबमरीन. म्हणजे जे की पाच पाच सात सात वर्ष तिला पाण्याच्या बाहेर यायचं काम नाही. कुठेतरी पाकिस्तानची आपण जी गाझी मारली, म्हणजे तुम्ही पिक्चर बघितला असेल बघा, गाझी, तो गाझी पिक्चरच याच्यावर होता की पाकिस्तानची जी नेव्हल शिप होती ती भारताने गाझी नावाची नेव्हल शिप भारतीय सैन्याने फोडून टाकली होती. तर त्यावर ते पिक्चर आला होता. तर ती गाझी नेव्हल शिप एवढी ॲडव्हान्स होती, ती त्यांना चायनाकडून मिळाली होती. म्हणजे तशी ॲडव्हान्स शिप अजून आपल्याकडे यायची आहे. तर लक्षात घ्या, अनुचलित पाणबुड्या बघा, स्वदेशी पाणबुडी भारताची स्वतःची बनवलेली पहिली अनुचलित चालणारी पाणबुडी म्हणजेच कोणती आहे? बॅलिस्टिक शत्रूचा नाश करणारी अरिहंत. कोणती आहे? अरिहंत. ही स्वदेशी बनावटीची आहे, तीच अरिहंत. त्याच्यानंतर दुसरी पाणबुडी येणार आहे अरिघाट. अरिघाट ही बी अणुचलितच असेल, म्हणजे न्यूक्लिअर पॉवरचीच पाणबुडी असेल. आणि त्याच्यानंतर भारताने I N S Chakra Akula class या अंतर्गत तीन पाणबुड्या रशियाकडून भाड्याने घेतल्या होत्या. लक्षात घ्या, म्हणजे ज्या पाणबुड्या भारताला भेटतायत त्या पाणबुड्या भारतानं स्वतः डेव्हलप न केलेल्या, काही पाणबुड्या भा भाड्यावर पण घ्यावं लागतं. एवढा मोठा देश आहे, आपल्याला भाड्यावर घ्यावं. त्यामध्ये I N S चक्रा जे की अठ्ठ्याऐंशीला ती पण परत दिली. I N S Chakra to हिलाच मॉडिफाय करून आपण अरिहंत पण म्हणतो. आणि I S Chakra three ही दोन हजार पंचवीस पर्यंत मिळण्याची शक्यता आहे, आता सध्या मिळालेली. पुढे हे तुम्हाला इथं मी फोटो आणलेले आहेत. हे बघा, हे शिश शिशकुमार क्लास, त्याच्यानंतर कलवरी क्लास आणि सिंधू ग्लोस क्लास, या तिन्ही क्लासचे मी तुम्हाला फोटो आणलेले आहेत इथं. पुढे लक्षात घ्या, आता आपण समजलं की भारताकडं कोणकोणत्या क्लासच्या न्यूक्लिअर पॉवर आहेत. सॉरी, न्यूक्लिअर पॉवर म्हणतो आपण, पाणबुडीची शक्ती आहे. त्यामध्ये आपण किलो क्लास बघितला, स्कॉर्पियन क्लास बघितला. त्याच्यानंतरच आपण न्यूक्लिअर पॉवर, न्यूक्लिअर ट्रायड म्हणजे लक्षात घ्या, भारत हा मोजक्या देशापैकी न्यूक्लिअर ट्रायड आहे. आता न्यूक्लिअर ट्रायड म्हणजे काय, तर जी न्यूक्लिअर वेपन आहे, न्यूक्लिअर बॉम्ब आहे, हे जे दोष पाणी, भूमी आणि हवा अशा तिन्ही क्षेत्रामधून न्यूक्लिअर बॉम्ब किंवा अणुबॉम्ब टाकू शकतो, अशा देशाला आपण न्यूक्लिअर ट्रायड देश म्हणतो. म्हणजेच भारत हा जमिनीवरून हल्ला करू शकतो न्यूक्लिअरचा, ज्याच्यात आपण ब्रह्मोस वापरतो. त्यानंतर हवेतूनही हमला करू शकतो, त्याचनंतर पाण्यातूनही करू शकतो. म्हणजे मोजक्या देशापैकी भारत हा काय आहे, न्यूक्लिअर ट्रायडवाला आहे. पण एवढंच लक्षात घ्या, हे भारताचं आपण सांगण्यापुरते, भारत कितीतरी देशाच्या मागं आहे. त्यानंतर नवीन प्रकल्प, याआधी आपण प्रोजेक्ट पंच्याहत्तर बघितला. प्रोजेक्ट काय बघितला? पंच्याहत्तर बघितला. तुम्हाला दाखवतो पुन्हा प्रोजेक्ट पंच्याहत्तर. प्रोजेक्ट पंच्याहत्तर पंचे प्रोजेक्ट पंच्याहत्तर अंतर्गत आपण कलवरी क्लासच्या सहा पाणबुड्या बनवल्या. त्याचनंतर प्रोजेक्ट पंच्याहत्तर I, इंडिया म्हणजे इंडिया ही नवीन सहा अत्याधुनिक A I P technology A I P technology सोबत पाणबुड्या बनवणार आहे. कोणत्या? एअर इंडिपेंडंट प्रोल्युशन, म्हणजे अशा सहा नवीन पाणबुड्या तयार करणार आहेत. अजून हे खूप वेळ आहे या गोष्टीला, ते फक्त सध्या केलेलं आहे. याच्यात पार्टनर कोण कोण आहे भारताला? फ्रान्स आहे, जर्मनी आहे, दक्षिण कोरिया आहे आणि सोबत भारत आहे. यांची टेक्नॉलॉजी वापरून भारतातच ह्या पाणबुड्या तयार केल्या जाते. त्याचंही पेपरमध्ये कटिंग न्यूज आलेली आहे, मी न्यूज पण टाकली तुम्हाला बघायसाठी. इथं बघा, इथं भारताकडे म्हणजे ही थोड्या दिवसाखाली म्हणजे सात आठ वर्षाखालची न्यूज आहे, त्यामुळे चायनाकडे साठ दाखवलेले आहेत, भारताकडे सतरा आणि पाकिस्तानकडे आठ. पुढे आता आपण तिन्हीचं कंपॅरिझन बघू, भारत, पाकिस्तान आणि चायना. भारताचा मेन शत्रू कोण? पाकिस्तान. पण हे नसताना भारताचा खरा शत्रू चायना आहे आणि आपल्याला चायनाची मेन बघायची आणि पाकिस्तानची बघायची किती शक्ती आहे. बघा, भारताकडे एकूण पाणबुड्या ह्या वीस प्लस आहेत, वीस प्लस आहेत, कारण काही डेव्हलप करणं चालू आहेत, आपण वीसच म्हणू शकत नाही. तेच इथं सत्तर दिलंय, पण सॉरी हा आकडा एकोणऐंशी असायला पाहिजे. म्हणजे जवळपास चीनकडे एकोणऐंशी पाणबुड्या आहेत आणि पाकिस्तानकडे आठ सक्रिय आहेत. सक्रिय म्हणजे ज्या सध्या चालू आहेत आणि आठ डेव्हलप करणं चालू आहे, हे लक्षात घ्या. आणि आठ डेव्हलप चायना कोणाकोण करतोय? पाकिस्तान, चायना थ्रू, हे लक्षात घ्या. म्हणजे चायना मुद्दाम पाकिस्तानला मदत करतोय भारतावर हमला करण्यासाठी. तुम्हाला इथं दिसतंय बघा मॅपमध्ये, मॅपमध्ये दाखवतो मी एक मिनिट. हां, हा जो ओशन आहे ह्या ओशनमध्ये चायनाला कब्जा करायचा आहे. मग कब्जा करायचा असल्यावर तुमच्याकडे काय पाहिजे? तर तुमच्याकडे पाहिजे पाणबुडी. म्हणून चायना पाकिस्तानला प्रमोट करण्यासाठी स्वतःच्या डेव्हलप केलेल्या ज्या जुन्या झालेल्या आहेत अशा पाणबुड्या पाकिस्तानला तो अत्यंत कमी भावामध्ये, कमी याच्यामध्ये देतो. का? तर भारताला टार्गेट करण्यासाठी, बीट करण्यासाठी. आणि एवढं लक्षात घ्या की भारताची जी पाणबुडी आहे, जी की मिसाईल मारू शकते, तिची रेंज फक्त एक दीड हजार किलोमीटरपर्यंत आहे, पण चायनाच्या मिसाईलची रेंज ही साडेसात हजार किलोमीटरपर्यंत आहे. हे जे न्यूजवाले लोक सांगतात ना आपल्याला असं आहे तसं, इतकं इतकं सोपं तरी नाही, लक्षात घ्या. पुढं मी तुम्हाला सगळे प्रकार दाखवले, स्कॉर्पियन, शिशिर कुमार, सिंधू घोष, अणुशक्तीवर चालणाऱ्या दोन, एक आर्यन आणि अली अरिघाट. त्यानंतर रशियानं अक्लुआ क्लासच्या I N S Arihant आणि I N S Arighaat ह्या दोन न्यूक्लिअर पॉवरच्या, म्हणजे I N S Arihant he develop केलेली आहे आणि I N S Arighaat he develop करणं चालू आहे, ती पूर्णपणे अजून आपल्याला मिळालेली नाही. त्यानंतर I N S चक्रा ही दोन हजार पंचवीसला, I N S Chakra three ही आताच दोन हजार पंचवीसला रशियाकडून आपण भाड्यानं घेऊन आलो. काय भाड्यानं घेऊन आलेलो आहे. आणि येत्या काळात येत्या काळात आपण न्यूक्लिअर पॉवरच्या S four, S three, S four आणि एस फाईव्ह अशा तीन नवीन डेव्हलप करणार आहेत. पण हे खूप मोठं प्राय खूप हेवी आहेत आणि याची हे दोन हजार पन्नासपर्यंत आपल्याला मिळू शकते.
कारण आहे याचं की पाणबुडी डेव्हलप करणं हे इतकं सोपं नाही, त्याला खूप मोठा खर्च आहे, तो खूप मोठा प्रोजेक्ट आहे. आणि भारतीय आर्मीची सगळ्यात मोठा ड्रॉबॅक म्हणजे त्याची पहिल्यांदा जो बजेट आहे त्या बजेटमध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के बजेट हे सॅलरीवर सॅलरीवर खर्च केलं जातं आणि त्याच्यानंतर जे उरलं जाईल त्याच्यामध्ये इक्विपमेंट घेणं, सगळं घेणं आणि अशा गोष्टी डेव्हलप करणं. त्यानंतर चायना, चायनामध्ये बघा S N S S N class म्हणजे न्यूक्लिअर अटॅक सबमरीन ह्या आठ टाईपच्या आहेत. त्याच्यानंतर S S K diesel electrical ह्या पण बारा टाईपच्या आहेत. त्याच्यानंतर चायनाकडच्या ज्या जवळपास चायनाकडच्या जेवढ्या म्हणजे पाणबुड्या आहेत त्याच्यात A I P technology, A I P टेक्नॉलॉजीचं महत्त्व काय माहिती आहे का? त्या पाणबुडीला पंधरा ते वीस दिवस बाहेर निघायचं काम नाही. म्हणजे ती पाणबुडी भारताच्या अरबी समुद्रात बुडली तर डायरेक्ट चायनाच्या तिथं निघू शकते ती, म्हणजे ती कुठे गेली हे पता लागणार नाही, कारण समुद्रात तुम्ही शोधणं एवढं सोपं नाही आहे पाणबुडी, समुद्र खूप मोठा आहे. आणि पाकिस्तानकडे त्याच बेसिसवर आठ डिझेल इलेक्ट्रिकल आहेत. बघा ए I P technology सहित म्हणजे भारताच्या डिजिटल इलेक्ट्रॉनिक ह्या A I P technology less नाहीत पण चा पाकिस्तानच्या आहेत. कशामुळं? तर चायनामुळं. आणि आठ ह्या तयार करणं चालू आहे. म्हणजे लक्षात घ्या की पाकिस्तानकडे भले आठ आठ आणि आठ सोळाच धरा तुम्ही, सोळाच असतील, भारताकडे वीसच्या पुढे आहेत. पाकिस्तान देश केवढा, भारत देश केवढा. आता यात गव्हर्नमेंटचे लोक, कोणी लोक सांगत असेल की चायना त्यांना मदत करते, अरे बाबा ठीक आहे ना, चायना त्यांना मदत करते, पण भारत बी छोटा देश नाही, जगात आज एक नंबरला आपले पॉप्युलेशन आहे, आपल्याकडे तेवढी शक्ती असली पाहिजे. आणि चायनाच्या पाणबुड्यासमोर आपल्या पाणबुड्या जास्त काळ टिकू शकत नाहीत, कारण त्यांची पॉवर खूप जास्त आहे. म्हणजे पाणबुड्या सत्तर असतील आणि वीस असतील तर ह्या वीस त्यांच्या दहाच्या बरोबर असतील, कारण पॉवरच तेवढी त्या याच्यामध्ये. तर हे त्याच्यामुळे आपण हे पाहिलेलं आहे. तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आलं असेल की भारताची पाणबुडी शक्ती किती आहे, चायनाची किती आहे आणि पाकिस्तानची किती आहे. भारताची पोझिशन पाणबुडी क्षेत्रामध्ये खरंच खराब असल्यासारखी आहे, चायनाची खूप स्ट्रॉंग आहे आणि पाकिस्तान आपल्या मागं मागं येत चांगला सुधारला आहे. कारण याला कारण आहे म्हणजे पाकिस्तान आर्मी ही स्वतःचं प्रोडक्शन करते, पाकिस्तान आर्मी सिमेंट विकते, पाकिस्तान आर्मी वेगवेगळ्या कंपन्या चालवते, म्हणून त्यांना स्वतःचा रेव्हेन्यू आणि ते गोष्टी वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे पाकिस्तान आर्मीकडे थोडा जास्त पैसा राहतो आणि पाकिस्तान आर्मी चायनासोबत टायअप आहे आणि चायना स्वतःचं बजेट खर्च करून भारताला बीट करण्यासाठी पाकिस्तानला कमी भावामध्ये या गोष्टी पुरवत असतं. जसं की आपण पी ओ केमध्ये पाहिलं होतं की China one belt one road C P E P जो की पाकिस्तानमध्ये डेव्हलप करतो, त्याच अंतर्गत ह्या पाणबुड्या पण देणं चालू आहेत, ज्या की आठ डेव्हलप होतील आणि त्या कधी देऊ कधी पण देऊ शकतो. पण पाकिस्तानसोबत इथून पुढे युद्ध करणं इतकं पण सोपं नाही भारताला, कारण भारतानं काही गोष्टी सुधरवणं गरजेचे आहेत. चला ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.